नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या पंचवीस तारखेच्या फलटण मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा पळणार आहेत की नाही हे मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. तसेच मित्रांनो, उद्याच्या मैदानाबद्दल अपडेट काय, पावसाचं प्रमाण किती हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या वार बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी एक आदत एक बैल असं मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे जाधववाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला पंच्याहत्तर, तृतीय क्रमांकाला एक्कावन्न अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये असल्यामुळे हे येत्या तीन चार दिवसातले हे मोठं मैदान आहे. त्यामुळे मित्रांनो, या मैदानात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बकासूर दिसणार आहे का? तर मित्रांनो हो, उद्याच्या फलटण मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तसेच पंचम हिंदकेसरी सर्जा देखील उद्याच्या फलटण मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या फलटण मैदानाचे अपडेट काय, पावसाचं प्रमाण किती, मैदान होईल की नाही हे आता जाणून घेऊया. तर तुम्हाला माहितीच आहे, मुंबई, पुणा, सातारा भागात कालपासून रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, फलटणमध्ये देखील काल रिमझिम पाऊस पडला होता. आज सकाळपासून थोडा पाऊस नाही आहे. जर मित्रांनो संध्याकाळी आणि रात्री जर पाऊस नाही पडला तर नक्कीच उद्या मैदान शंभर टक्के होणार आहे. पण निसर्गापुढे काहीच नाही. मित्रांनो, आज जर रात्री पाऊस नाही पडला तर उद्या नक्कीच मैदान होणार आहे अशी आता अपडेट मिळालेली आहे. खरी अपडेट रात्रीच मिळणार आहे. पाऊस आहे की नाही, उद्या मैदान होईल की नाही खरं रात्रीच समजणार आहे. पण मित्रांनो, उद्याच्या जाधववाडी फलटण मैदानात आपला रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा हे दोघेही मैदानासाठी शंभर टक्के पळणार आहेत आणि त्यांचा पैरा आदत वासरू दोघांचेही असणार आहे. पैरा कोण असेल त्याची व्हिडिओ लवकर घेऊन येतो. धन्यवाद मित्रांनो.